हॅलो.
नमस्कार नमस्कार, राम राम मंडळी.
राम राम राम.
अहो, निवडणुकीचं वारं जवळ आलेलं आहे आणि लोकसभेच्या मतदानाची तारीख जाहीर झालेली आहे.
बसा खाली बसा पुढचे.
हो, मतदान हे आपलं प्रत्येक नागरिकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि जर आपल्याला सक्षम देश घडवायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने या अधिकाराचा वापर केला पाहिजे, हो ना? तर मंडळी, आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य या अनुषंगाने सादर करत आहोत पथनाट्य. मतदार राजा जागा हो, मतदार राजा अरे लोकशाहीचा जागा हो, अरे लोकशाहीचा जागा हो.
जागा हो.
सुनो सुनो सुनो, आगे वाले सुनो,
पीछे वाले सुनो,
अरे आगे वाले सुनो,
पीछे वाले सुनो,
जोर से सुनो,
हाँ हाँ गौर से सुनो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. हो.
अहो, काय बघताय पेपर मध्ये?
अगं, बातमी याच्यामध्ये बघ, किती चांगली बातमी आलेली आहे.
कसली हो?
20 मेला आपल्याकडे मतदान आहे.
आवाज.
बघ, 20 मेला मतदान आहे, सोमवार आहे त्या दिवशी.
हा.
म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार आपण 3 दिवस सुट्टीवर जाऊ शकतो.
अरे वा, खरंच का?
बघ, तुझ्या सासरवाडीला जायचं का? नाही तर माझ्या सासरवाडीला जाऊ आपण, चल.
माझ्या माहेरी जायचं, माझ्या माहेरी जायचं.
नक्की नक्की जाऊ, तेवढंच माझी चांगली खातरदारी होईल तिथे.
अहो, मस्त मटण बिटन खाऊ ना.
आणि सलग 3 दिवस सुट्टी आहे, मजा करू तिथे. हे काय जाऊ दे, मतदान आहे, एक दिवसाने काय फरक पडत नाही.
हो, शनिवार, रविवार, सोमवार मस्त मजा करायची हा?
आई बाबा, काय प्लॅन बनवताय तुम्ही?
चल, 3 दिवस जाऊ आपण.
कुठे जाणार आहे?
अगं, तुझ्या आजीकडे जायचंय आपल्याला.
हो का? कधी जाणार आहेत पण?
आपण शनिवारी जायचं, आम्हाला सुट्टी आहे शनिवार, रविवार आणि सोमवार.
सोमवार.
सोमवारी रात्री परत येऊ.
सोमवारी तर आई 20 तारीख आहे ना, मग त्या दिवशी तर मतदान आहे.
हो हो आहे.
मग आपण कसं काय जायचं?
आहे ना मग.
तुम्हाला मतदान करायला नाही जायचं?
जाऊ दे ग.
अगं, अशी परत कधी सुट्टी मिळते का? अशी लागून सुट्टी मिळते का कधी?
अगं आई, पण आम्हाला शाळेमध्ये शिकवतात की मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक व्यक्तीने जो सक्षम आहे त्यांनी केलं पाहिजे.
हा.
तर मग आपण तुम्हाला मग तुम्ही जर जबाबदार नागरिक आहात, मग तुम्ही असं केलं तर मग कसं काय लोकशाहीचं होणार?
हो हो, बरोबर म्हणते ती बरं का, अगदी बरोबर आहे.
मी म्हणते ते बरोबर आहे. एवढ्या लहान मुलींनी आपल्याला शिकवलं म्हटल्यानंतर आपल्याला जायलाच पाहिजे.
नाही नाही, अगदी बरोबर आहे, जायलाच पाहिजे.
आपण आपली सुट्टी नंतर कधीतरी एन्जॉय करू.
नंतर कधी जाता येईल आपल्याला, पण आपण
सुट्टी कॅन्सल, मतदान आधी आई.
ये खरंच खरंच बेटा.
मतदानाला नक्की या, नक्की जा.
सारे मिळून वोटिंग करू,
भविष्याची सेटिंग करू,
भविष्याची सेटिंग करू,
अहो सारे मिळून वोटिंग करू.
भविष्याची सेटिंग करू.
भविष्याची सेटिंग करू.
सुनो सुनो सुनो, आगे वाले सुनो,
सुनो सुनो
पीछे वाले सुनो,
सुनो.
सुनो सुनो सुनो, अरे गौर से सुनो.
हाँ हाँ गौर से सुनो.
से सुनो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
वाजवा, टाळ्या वाजवा,
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
प्रोत्साहन द्या, प्रोत्साहन.
अहो चहा घ्या.
जाऊ दे ग.
मी काय म्हणते, ऐका ना, ऐका ना जरा.
हा बोल ना, बोल ना.
अहो आपली मुलगी 18 वर्षाची झाली, तिचं लग्न करायचंय, तिचं वधूवर सूचक मध्ये नाव नोंदवा ना.
मग
तुम्ही तर काही काळजीच करत.
हो ना, मग करू ना, ते महत्वाचं आहे. ते तर लग्न करायचंच आहे तिचं,
हो पण आता 18ची झाली, तिचं नाव नोंदवायला पाहिजे आपल्याला वधूवर मध्ये.
पण लग्न करायचं ना पहिले.
हो
मग नाही नाही, पहिले नाव नोंदवायला पाहिजे का?
हो, नावच नोंदवायचं तिचं वधूवर मध्ये आपण नाव नोंदवूया.
नाही नाही, पहिले लग्न तिचं महत्वाचं आहे.
अहो काय चाललंय सकाळी सकाळी तुमच्या गप्पा?
अहो तिच्या लग्नाचा विषय चाललाय आता, 18 वर्षाची झाली, तिचं लग्न केलं पाहिजे ना.
अहो पोरीला शिकू द्या अजून, कुठे एवढी लग्नाची घाई करता?
बास झालं शिक्षण, आता 18ची झाली, आम्हाला आता तिचं लग्नच
शिक्षण झालं, आता तिचं
अहो
करायचंय.
लग्न करायचं.
18 वर्षाची झाली म्हणजे तुम्ही पहिला तिचा जो आहे ती आता मोठी झाली आणि देशाचं नागरिकत्व हे तिचं कर्तव्य आहे. तुम्ही मतदान यादीमध्ये तिचं नाव नोंदवलं का हो?
नाही हो, आम्ही नोंदवलंच नाही.
अहो असं कसं काय विसरला तुम्ही?
नाही नोंदवलं, नोंदवायला पाहिजे.
अहो किती सोपं आहे तुम्ही काय आजकाल तर काय मोबाईलवर काय लॅपटॉपवर काय घर बसल्या सुद्धा तुम्ही फक्त नॅशनल वोटिंग पोर्टल जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही जा, लगेचच 6 नंबरचा फॉर्म भरा, त्याच्यामध्ये सर्व माहिती तुमची सविस्तरपणे टाका.
काय करायला लागतं त्याला? हो
आणि काय लागतो फक्त म्हणजे तुमचा एक कलर फोटो, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत तुम्हाला काय लागतंय जन्माचा दाखला किंवा 10वीचं मार्कशीट, ते नसेल तर दुसरं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, ह्या सर्व गोष्टी. आणि तुम्ही घर बसल्या सुद्धा नाव नोंदवू शकता. तसंच शासनाच्या वतीने अनेक ठिकाणी सुद्धा तुम्हाला याची माहिती आणि अनेक केंद्र उपलब्ध आहे, तिथे देखील जाऊन तुम्ही मतदानाची नाव नोंदणी करू शकता. आणि मुलांच्या ह्या अधिकाराला तुम्ही बाजूला ठेवू नका हो, कारण आजचे युवक हेच आपल्या भविष्याचे मेकर आहेत. येस.
खरं म्हणते.
खरं म्हणतात आपण नाव नोंदवू आणि तिचं शिक्षण करू, मग पुढे तिच्या लग्नाचं बघूयात आपण.
पहिल्यांदा आपण नाव नोंदवलं पाहिजे तिचं आता. नक्कीच. हो, पहिले नाव नोंदव.
अपना अमूल्य वोट देकर बनो देश के भविष्य मेकर.
बनो भविष्य के भविष्य मेकर.
अपना अमूल्य वोट देकर बनो देश के भविष्य मेकर. सुनो सुनो
Very good, very good.
अरे आगे वाले सुनो, पीछे वाले सुनो, अरे गौर से सुनो, हाँ, गौर से सुनो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो,
या सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्या.
लोकशाहीचा धागा हो.
अहो आजोबा, एवढी काठी टेकत रुबाबदार पांढरे शुभ्र कपडे घालून तुम्ही चाललात कुठे?
तर तुला काल सांगितलं ना मी सकाळी मतदानाला जायचंय म्हणून, तू तयार नाही झाली.
अहो बाबा, तिकडे केवढी मोठी लाईन लागलेली असेल आणि तुमचं एक वोट नाही दिलं तर काय फरक पडणार आहे?
मग काय झालं? नाही नाही, मी मतदानाला जाणार. अगं बाई, राजस्थान मधल्या नाथद्वारा सीटवर CP जोशींना एक मत कमी पडलं, केवळ त्यांच्या ड्रायव्हरला वेळ मिळाला नाही गडबडीमध्ये, म्हणून त्यांचा हार पत्करायला लागली त्यांना.
अगदी बरोबर बोललात बाबा,
मग त्याच्यामुळे माझ्या एका मताला किती महत्व आहे. अटल बिहारी वाजपेयींचं सरकार केवळ एक मतामुळे गेलेलं होतं. त्याच्यामुळे माझ्या मताला फार किंमत आहे आणि मी जाणार. तुला यायचं असेल तर ये, नाही तर मी चाललो.
अगदी बरोबर बोललात बाबा. चला, मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाते आणि माझ्या सायकलला कालच मी तिला पण सोबत घेते आणि कालच पावा कन्स्ट्रक्शन तर्फे आम्हाला वोटिंग जनजागृतीसाठी जो फ्लेक्स मिळालेला आहे तो पण मी माझ्या सायकलला लावते, म्हणजे इतर लोकांना पण त्याच्यातून माहिती मिळेल आणि ते पण प्रवृत्त होतील.
वा, very good, very good,
चला बाबा.
वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है.
निभाना है.
वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है.
वोट कर, वोट कर, वोट कर, वोट कर, वोट कर.
नाशिककर, नाशिककर,
very good, very good. Doctor Manisha आणि त्यांच्या टीमने एक खूप सुंदर नाटिका.